नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत की चॅटजीपीटीला लोक सर्वाधिक कोणत्या विषयावर प्रश्न विचारतात. साधारण दोन वर्षात चॅटजीपीटीने जगभरात मोठा प्रभाव टाकलाय. महिन्याला तब्बल पन्नास कोटी लोक त्याचा वापर करतात. हे गेल्या दशकातील सर्वात वेगाने वाढणारे ॲप ठरलं आहे. तर सर्वाधिक विचारला जाणारा विषय कोणता? तो आहे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट. तब्बल एकोणतीस टक्के लोक याबद्दल माहिती घेतात. दुसऱ्या क्रमांकावर आहे इतिहास आणि समाज. या विषयावर पंधरा टक्के लोक विचारणा करतात. ए आय आणि मशीन लर्निंगबाबत चौदा टक्के जणांना उत्सुकता असते. आर्थिक विषय आणि कर प्रणाली संबंधी नऊ टक्के लोक माहिती घेतात, तर शिक्षणविषयक गोष्टींबाबत सात टक्के विचारणा होते. तंत्रज्ञान, ब्रँड आणि प्लॅटफॉर्म्स यावर पाच टक्के, कायद्याची माहिती चार टक्के, अमेरिकन राजकारण तीन टक्के, पर्यावरण दोन टक्के आणि मनोरंजन यावर आठ टक्के लोक विचारणा करतात. महत्त्वाचं म्हणजे चॅटजीपीटीचा वापर करणाऱ्यांची संख्या अठ्ठ्याण्णव टक्केने वाढली आहे. ही माहिती मार्च ते एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान गोळा करण्यात आली. यावरून हे लक्षात येते की चॅटजीपीटी आता केवळ प्रश्न विचारण्याचे साधन न राहता अनेक लोकांमध्ये मार्गदर्शन करणारा साथीदार बनलाय. तुम्ही चॅटजीपीटी वापरता का? कमेंट करून आम्हाला कळवा.